पण जेव्हा ते हे असे cyber crime घडत आहेत, तेव्हा जर सपोज माझ्यावर काहीतरी होतं आहे, काहीतरी गुन्हा घडला आहे, मी त्याच्यामध्ये अडकलो आहे, तर पहिली गोष्ट, सगळ्यात पहिली गोष्ट मी काय केली पाहिजे?
नाही, cyber गुन्हेगारांमध्ये दोन तीन प्रकार आहेत. पहिला आहे फायनान्शियल फ्रॉड, दुसरा आहे crimes against woman and child, तिसरं आहे वेगवेगळ्या प्रकारचे इतर क्राईम cyber मधले, की कुणाची स्टॉकिंग केली, कुणाची बुलिंग केली, कुणाला म्हणजे थ्रेटनिंग मे मेसेजेस केले किंवा कुणाचे बदनामी केली, म्हणजे ज्याला आपण मिसइन्फॉर्मेशन, डिसइन्फॉर्मेशन आणि माल इन्फॉर्मेशन म्हणतो.
हां. अच्छा. हं.
अशा प्रकारे एखाद्या व्यक्तीविषयी माहिती प्रसारित करून त्याची बदनामी केली, असे वेगवेगळ्या प्रकारचे क्राईम आहेत ते अदर क्राईम्समध्ये येतात. आता फायनान्शियल जर फ्रॉड जर तुमच्या बाबतीत जर झाला असेल, त्यावेळेला पहिलं काय होतं की तुम्हाला एक तुम्ही जे बँक अकाउंटमधून प पैसे काय कॅशमध्ये डिलिव्हरी होत नसतात.
नाही, बरोबर. ट्रान्झॅक्शन होतं.
ह्या cyber गुन्हेमधनं cyber गुन्हेगारीमध्ये जनरली तुमच्या बँक अकाउंटमधून, तुमच्या क्रेडिट कार्डमधून, तुमच्या डेबिट कार्डमधून हे पैसे बाहेर काढले जातात. तर त्यावेळेला तुम्हाला एक मेसेज येतो. त्या मेसेजमध्ये असं लिहिलं असतं की साहेब, एवढी अमाऊंट तुमच्या अकाउंटमधून डेबिट झालेली आहे, ती अमाऊंट इतर अकाउंटला पाठवण्यात आलेली आहे. तो मेसेज आला, तुम्हाला वाटतं की ही अमाऊंट तर मी काही पाठवलेली नाही आहे आणि आत्ताच मला एका cyber गुन्हेगाराने काहीतरी माहिती विचारली, त्याच्यामध्ये त्याला काहीतरी मी दिली आणि त्याच्यामध्ये माझे पैसे गेले.
हां.
त्या मुमेंटला तुम्ही पहिल्यांदा I four C म्हणजे Indian cyber crime coordination centre हे न्यू दिल्लीला आहे, म्हणजे आपले केंद्रीय गृह मंत्रालय आहे, तर यांनी हे Indian cyber crime coordination centre ही I four C नावाची एक युनिट उभा केलेला आहे.
ओके. हां.
आणि ती जी संस्था आहे तर त्या संस्थेमध्ये डी ओ टी म्हणजे डिपार्टमेंट ऑफ टेलिकम्युनिकेशन आणि भारतातल्या सर्व बँका या त्या सर्व एका प्लॅटफॉर्मवरती आलेल्या आहेत.
ओके.
आणि त्याच्यामध्ये त्यांनी फॅसिलिटी अशी दिलेली आहे की cyber crime dot G O V dot in हा एक पोर्टल आहे. त्या पोर्टलवरती तुम्ही तुमच्या लॅपटॉपवरती हा पोर्टल ओपन करू शकता आणि फायनान्शियल फ्रॉड व्हर्टिकलमध्ये जाऊन एका विभागामध्ये जाऊन तुम्ही तुमची कंप्लेंट नोंद करू शकता.
ओके.
ज्या मोमेंटला तुम्ही ती कंप्लेंट नोंद कराल त्या मोमेंटला ज्या अकाउंटमध्ये, ज्या cyber गुन्हेगाराच्या अकाउंटमध्ये तुमचे पैसे गेलेले आहेत त्या अकाउंटला त्या सिस्टीममधून एक ईमेल जातो आणि ते पैसे किंवा ते अमाऊंट फ्रीज केली जाते.
फ्रीज. हां. अरे वाह!
त्यामुळे cyber गुन्हेगारापासून पहिलं प्रोटेक्शन हे मिळतं की आपले पैसे ज्या अकाउंटला ट्रान्सफर झालेले आहेत त्या अकाउंटमध्ये ते अमाऊंट किंवा ते अकाउंट हे फ्रीज होत होतं आणि त्यामुळे तुमचे पहिले सेव्ह होतात.
हां. हां.
हा झाला म्हणजे पहिली सेंट्रल गव्हर्नमेंटनी I four सीने आपल्याला दिलेली ही फॅसिलिटी आहे.
फर्स्ट स्टेप होऊ शकतो. हां. ओके.
हां, कधी कधी काय होतं की तुम्हाला लॅपटॉप ऑपरेट करायचं माहीत नसतं किंवा काही लोकांना भीती वाटते की आपल्याकडे काही चूक झाली किंवा काय झालं, काय करायचं.
हां. हां.
किंवा काही लोक असे असतात की त्यांना काही कळत नाही पोर्टल वगैरे, इंटरनेट असतं नसतं, तर त्यावेळेला दुसरी फॅसिलिटी दिलेली आहे one nine three zero.
One nine three zero okay.
हा एक Number आहे. तर या नंबरवर तुम्ही कॉल केला, तिथे कॉल टेकर्स असतात, जे तुम्ही लॅपटॉपवरती ओपन करून जी माहिती भरून तुमची कंप्लेंट रजिस्टर करणार आहे ती माहिती त्यांना सांगायची आहे.
हां. हां.
मग त्यांच्याकडे ते त्या cyber crime dot G O V टोट पोर्टलवरती ती माहिती भरतील आणि मग नंतर लगेचच ईमेल शूट होईल आणि त्या cyber गुन्हेगाराचं अकाउंट हे फ्रीज किंवा ती अमाऊंट फ्रीज केली जाईल.
ओके. फ्रीज.
ही एक फॅसिलिटी दिलेली आहे. दुसरं आहे त्याच्यामध्ये cyber crime against woman and child, तो एक व्हर्टिकल त्याच पोर्टलमध्ये आहे.
ओके.
तर त्याच्यामध्ये तुम्ही तुमच्याबाबत जे काही घडले, तुमची बदनामी कोणी केली, तुम्हाला कोणीतरी ईमेल पाठवले, तुम्हाला काहीतरी तुमचेच फोटो उलटे सुलटे करून पाठवले, त्याच्यामध्ये परत डीप फेक आलं, असे काही फोटो पाठवले किंवा तुमच्या कॉन्टॅक्ट लिस्टमधल्या लोकांना काही तर तुमच्याविषयी बदनामीकारक अशी माहिती पाठवली, तर ती जी माहिती आहे तर त्याच्यासाठी पण एक सेक्शन आहे.
हां.
तो त्या सेक्शनमध्ये तुम्ही तुमची कंप्लेंट न दाखल करू शकता. त्याच्यामध्ये तुमची जे काही त्यांनी कंटेंट स्प्रेड केलेलं आहे त्या cyber गुन्हेगारानं, त्याबाबतसुद्धा तुम्ही त्याच्यावरती माहिती देऊ शकता.
मग त्याची लिंक वगैरे काही असेल किंवा तो व्हिडिओ अपलोड करावा लागत असेल.
हां, आता ही झाली प्राथमिक, म्हणजे तुम्ही घर बसल्या हे करू शकता, ह्यासाठी पोलीस स्टेशनला जायची गरज नाही.
हां. हां. बरोबर. नाही.